तसं तर बघायला गेलं ना माझा स्वयंपाक हा सकाळीच होतो बरं का डब्याबरोबर, पण सासू सासऱ्यांना ना दुपारच्या जेवणामध्ये भाकर लागते, त्यांना चपाती जमत नाही. आणि सकाळची मी भाजी एक्स्ट्रा करते, त्यामुळे दुपारी काय मला भाजी करायचा प्रश्नच निर्माण होत नाही. पण आज काय झालं तर भाजीला काहीच नव्हतं. सकाळी मी मेथीची भाजी केली, त्यामुळं ते तीन डब्यात गेले आणि थोडीशी शिल्लक राहिली होती, ती पण मुलीने आल्यावर खाल्ली. त्यामुळं मग आता डब्या दुपारी जेवणाला काय बनवू हा लय मोठा प्रश्न होता. मुळा होता घरामध्ये, पण म्हटलं मुळा नको बनवायला. मग मी ठरवलं चला आज आपण बनवूया दोन अंड्याची चटणी. त्यामुळं मग मी त्यासाठीच कांदा चिरत होते. कांदा त्या दिवशी तुम्हाला कांद्याचा तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, जो आम्हाला टेम्पोवाल्याने फसवला आणि तोच कांदा आणला होता. आणि इतका तिखट तो कांदा होता बापरे. आणि एका कांद्यामध्येच तो चिरून चिरून ना नको नको होतो, कारण तो खराब पण इतकाच कांदा होता ना की आतमधनं थोडाफार सडलेलाही कांदा. आणि मग मी तोच कांदा घेतला होता चिरायला. का त्यानंतरनं कांदा चिरला आणि टॅमॅटो पण चिरून घेतला, कारण मध्येच एडिटिंग करताना ना गुरु आला ना मी काय बोलत होते ना ते पण मी विसरून जाते बरं का. आणि हे बघा का सर्वात महत्त्वाचं मेन म्हणजे ना केसांचा लय प्रॉब्लेम बाबा घरामध्ये. त्या दिवशी पण चपाती केली, नशीब पण देव पण ना खरंच माझ्या बाजूने असल्यासारखं आहे. जेव्हा पण मी करायला काय जाते ना ती वस्तू माझ्याच नशिबात येते. गेल्या वेळेस पण मी लापशी किती आवडीने बनवली, पण एक दोन खडे लापशीमध्ये राहिले असतील चुकून, ते पण माझ्याच मी जेव्हा खायला घेतली तेच खडे मला आले. त्या दिवशी पण चपाती बनवली, चपातीमध्ये एक केस आला, तो पण ती चपाती माझ्या मुलीला गेली. म्हणजे नशीब की जे सासू सासऱ्यांना जात नाही किंवा नवऱ्याला जात नाही की मला बोलणी बसावी म्हणून. आणि आत्ता पण बघा कांदा चिरताना केस दिसला, म्हणून मी भाज्या पण करताना ना व्यवस्थित नीट बघते, कारण कधी नीट करताना मेथीची भाजी ही चुकून केस जाण्याची शक्यता असते ना. आणि हे बघा मी आता घेतली होती अंड्याची चटणी करायला आणि मस्तपैकी कशी भाकरी फुगलेली आहे. मला भाकरी फुगली ना मला लय मनाला बरं वाटतं, कारण कसं आपण एवढ्या मेहनतीने भाकरी बनवतो ती जर फुगली नाही ना मग कसं तरी जरा वाईट वाटू वाटतं. मग जेव्हा भाकरी फुगते ना तेव्हा छान वाटतं. आणि ह्या एवढीच अंड्याची दोन अंड्याची चटणी मी बनवलेली आहे मस्तपैकी. कांदा, टमॅटो, कोथिंबीर, लाल मिरची, मसाला, हळद, मीठ टाकून बनवलेले आहे. आणि आता मी इथं बसली होती गुरुची वाट बघत. दोन तीन दिवस आठ दिवस झालं माझी तब्येत काय बरी नसल्यामुळं ना मला अशक्तपणा आल्यागतच झालेला आहे. रक्ताचा प्रॉब्लेम असल्यामुळं माझ्या अंगामध्ये ना रक्त खूप कमी असल्यामुळं ना मला चक्कर आल्यागत होत आहे. आणि गुरु आलता त्याचा व्हिडिओ शूट करत होती बरं का, पण त्याने काय करू दिला नाही मला, म्हणून मी तो एडिट नाही केलेला. आणि इथं येताना आज मी त्याला खायला घेऊन नव्हते आणि म्हणून त्याने हे चिप्स आणि चो तो तसला केक आणला होता. आणि त्यानंतरनं दुपारचा व्हिडिओ मी काय शूट केलेला नाही आहे, कारण दुपारी गुरु जेवताना मोबाईल घेऊन बसलेला होता, त्यामुळे मला काय व्हिडिओ शूट करता आला नाही दुपारचा. आता हे संध्याकाळचं आमचं जेवणही झाल्यानंतरनं संध्याकाळच्या जेवणला आज आणली होती आम्ही गावरान कोंबडी. मग मस्तपैकी त्याची भाजी बनवली होती, जेवण बिवण मस्तपैकी केलं होतं. आणि मी घासत होते भांडी. भांडी घासल्यानंतर भांडी धुवून किचनवर ठेवली होती. पण हे माझं किती गुणाचं बाळ आहे जे की आलं आणि त्याला न सांगता बरं का, मी त्याला काहीही बोललेली नाही. त्यांनी येऊन सगळी भांडी त्याला जसं जमल ना तसं ते भांडी मांडत होता. फक्त एवढंच की ना आता किचनवर पाणी झालं होतं ना, त्यामुळं जे ताटं होते ना ते त्याला व्यवस्थित लावता येत नव्हते, मग ते घसरत होते. म्हणून मग त्याने मला विचारलं कसं लावायचं ते. आणि जिथं जे भांडं आहे ना तिथं तो ना ते भांडं बरोबर व्यवस्थित असं ना ला लावत होता. हां, आणि गुरु म्हणतोय मी किती हुशार झालोय बघ बरं. मी आता एडिटिंग करते त्यावेळेस तो माझा व्हिडिओ बघतच आहे बरं का. आणि खरंच ना मी सांगते मला ना त्याला शिकवायची कुठली गरज पडत नाही आहे बरं का. तो जे जे मी काम करते ना तो कधी कधी मला बघतो ना, मग मला म्हणतो मम्मी तुझा हात दुखतो ना, तू काम करू नको, दीदीला काम सांगत जा करायला. एवढं काम करतो. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुढच्या.